Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज परत एकदा मी आलेली तुमच्या भेटीसाठी. आणि आज मोनाची मेहंदी मेहंदी आहे, त्यामुळं मी मोनाकडे जाणार आहे मोनाचा व्हिडिओ शूट करण्यासाठी. आणि आपण भेटूया मोनाच्या घरी. ओके. आणि मी साडी घातलेली आहे आज आणि माझ्या साडीवरचा लुक तुम्ही बघू शकता किती मी आज सुंदर दिसते. आणि व्हिडिओ स्किप नका करू, मी मोनाच्या घरी आपण भेटू. ओके, तोपर्यंत बाय, टेक केअर सगळ्यांना, भेटूया मोनाच्या घरी. Bye bye bye. Finally friends, मी मोनाच्या घरी आलेली आहे आणि अजून यांची मेहंदीची काहीच तयारी झालेली नाही आहे अजून. बघू शकता तुम्ही, ते अशा शांत बसून आहेत. आणि इथे गौरी वहिनी आपल्या वॅक्स वगैरे करायला लागल्यात. आणि ही मोनाची बहीण मला काही पण बोलते, कुठे पण, असं म्हणजे तिला काही कळतच नाही आहे कुठे कशी मस्ती करायची हे अजिबात तिला कळत नाही आहे. आणि ह्या बघा आपला गौरी वहिनी, वॅक्स चालू आहे वहिनीचा, बघू शकता मी मोनाच्या घरी आहे. आणि इथे बघा तयारी चालू केलेली आहे. आणि गुलाबाचे फुलं बघा किती मस्त फ्रेश दिसतात, एकदम चॉकलेटी रेड रोज एकदम मस्त दिसतं, फ्रेश एकदम. आणि आता तयारी करायला सुरुवात झालेली आहे मेहंदीची, बघू शकता. आणि ही बघा मी साडीवरती कशी दिसते मी साडीवरती. आणि मेहंदीचे कोण असे सजवायला घेतलेले आहेत मेहंदी काढण्यासाठी, बघू शकता. आणि या बघा इथं मस्ती चालू आहे आमची. सोना माझ्यासोबत जाम काही पण बोलते यार, मस्तीमध्ये काही पण चालू असते आमची मस्ती. काम सोडून भलतंच काहीतरी नखरे चालू आहेत इथे आमचे. आणि बघू शकता मेहंदीचं ताट सजलेलं आहे, किती मस्त दिसतं, किती असं म्हणजे एकदम सुंदर दिसतं, सांगताच येत नाही कसं दिसतंय, एवढं भारी दिसतंय मेहंदीचं ताट असं सजवलेलं, बघू शकता. फ्रेंड्स, मोनाची मेहंदी काढायला घेतली आणि आता आम्ही आलेलो आहे जेवायला. जाम भूक लागलेली आहे त्यामुळं आधी आम्ही जेवून घेतो, तोपर्यंत मोनाची मेहंदी तिकडे चालू असेल काढायची. आणि त्यानंतर मी परत एकदा जाऊन व्हिडिओ शूट करते. आणि ही बघा माझी फ्रेंड म्हणजे मोनाची बहीण सोना.
झाल्याच्यानंतर मी परत एकदा आलेली आहे मोनाकडे. आणि आत्ताशी कुठं यार, आत्ताशी फक्त अर्धा दोन्ही हात अर्धे अर्धे झालेले आहेत मेहंदीचे. किती वेळ लागतं काय माहीत नाही. आणि जाम कंटाळा आलेला आहे आणि मोनाला पण भरपूर कंटाळा आलेला आहे, पण ती फेक स्माईल आणि ते चेहऱ्यावरती भरपूर कंटाळली येते बसून बसून. बघू शकता आत्ताशी कुठं थोडीशी झालेली आहे मेहंदी लावून. आणि एवढा वेळ मला तिथे शूट करण्यासाठी बसावं लागेल. एकतर मला झोप येते आणि इथे वहिनी आराम करतात बिंदास त्यांच्या घरामध्ये आणि मी व्हिडिओ शूट करण्यासाठी मी इथेच थांबलेली आहे. आणि हा बघा सोनाचा मुलगा छोटासा क्यूटसा, बघा कसा मस्ती करतो इथे मोबाईल घेऊन. याला फक्त दिवसभर मोबाईल लागतो बस. इकडे बसल्यात गौरी वहिनी मोबाईल घेऊन आणि मी बसले, वैतागले जाम मी. आणि मोना पण जाम वैतागले, कारण सकाळपासून बसलेली आहे ती मेहंदी काढत, अजून काही मेहंदी होत नाही. आणि या महाराणी इथे झोपल्यात, आराम करतात महाराणी त्यांच्या मुलाला घेऊन, बघू शकता.
देता का जरा?
अय काय रे, झोप नाही येत का रे तुला?
बघ ती मामी मारते झोप.
का रे माकड्या, इकडे बघ, तुला झोप येत नाही का रे? काय रे झोप नाही तुला?
हो पण
काय रे तुला झोप येत नाही का रे? हा संडे मंडे काय रे?
Monday, Monday, Monday,
आणि पुढचं काय
Tuesday, Wednesday, Thursday.
काय?
Sunday.
थोबाड तोंडाची,
मोनाला आली झोप, मोना जांभळ्या द्यायला लागली. वहिनी फोनमध्ये बिझी आहेत, वहिनीला टाइम नाही आमच्याकडे बघायला आजकाल. आजकाल टाइम नाही.
थोबाड तोंडाची बघ ना.
दिराला माझ्या माझा नंबर ब्लॉक करून ठेवतो आणि बोलतो मला नाही येत वहिनी. पण त्याने माझा नंबर ब्लॉक करून ठेवलाय.
नाही डुक्कर. फ्रेंड्स, बसून बसून जाम थकली होती, त्यामुळे थोडीशी मस्ती केली मोनाच्या, सॉरी यार मोनाचं नाव येतं सोनाच्या मुलासोबत. प्रत्येक वेळेला मोना सोना, त्यामुळं मिस्टेक होते थोडीशी, कन्फ्युजन जाम वाढतं या दोघींच्या नावामध्ये त्यामुळं. आणि खूप सारी आम्ही मस्ती केली तोपर्यंत. मोनाची अजून काही मेहंदी झालेलीच नाही आहे, किती वेळ झाला, आम्ही सकाळपासून वाट बघतोय, अजून पायावरची पण बाकी आहे.
चला आता थोडंसं मोनाला दाखवते मी. ही बघा मोना बिचारी जाम कंटाळे, पण काय करणार, काहीच नाही बोलू शकत.
गौरीने ह्याला बोंब लाव ना. किती झाला उठून.
तुम्ही दो तिघी चौघी जणी सुंदर दिसताय. तुम्ही तुमचं काय शूट करायचं ते करून घ्या.
चला मी चालली, बाय. आतमधलं काहीच दिसत नाही. फ्रेंड्स, फायनली मोनाची मेहंदी काढून झालेले, पूर्ण झालेले हातावरची आणि पायावरची. बघू शकता किती सुंदर अशी मेहंदीची डिझाईन काढलेली आहे. आणि मोना खूप खुश दिसते मेहंदी काढल्यामुळं, कारण फायनली तिला पण असं थोडंसं विश्रांती भेटलेली आहे त्यामुळं. बघू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजच्यासाठी एवढंच. Bye, good night, take care, love you all, bye bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.